हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर तुम्ही बघू शकता सकाळचा टाईम आहे. सकाळी सकाळी सर्व आवरून झाल्यानंतर मस्त देवपूजा करायला बसली. देवपूजा झाली आणि छान मस्त एक असं सूर्याचं किरण मस्त महाराजांवरती आणि दुसरं ते आहे ते माता लक्ष्मीच्या फोटोवरती आलेलं होतं आणि ते बघायला एवढं सुंदर वाटत होतं ना की माझा पण मग मोह आवरला गेला नाही तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मग मी मस्त एक व्हिडिओ घेतला तुमच्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती छान वाटते. आणि सकाळी सकाळी देवपूजा झाली आणि असं मस्त ऊन घरामध्ये आल्यानंतर खूप भारी वाटते. तर माझी मस्त देवपूजा झालेली आहे आता. आणि आपली सकाळची जी गडबड असते ती मुलींना जाण्याची, त्याचबरोबर अदितीच्या बाबांना ऑफिसमध्ये जाण्याची थोडी गडबड असते. तर आज मी नाश्त्यामध्ये मस्त कांदे पोहे बनवणार आहे आणि त्यात मी एक बटाटा पण टाकणार आहे. तर तुम्ही कांदे पोहे किंवा बटाटा पोहे असं पण म्हणू शकता. तर त्याचीच तयारी मी करून घेते आता. माझ्या घरी जास्तीत जास्त सकाळच्या ज्या नाश्त्यामध्ये पोहे खायला खूप आवडतात, मुलींना पण आणि अदितीच्या बाबांना पण पोहे खूप आवडतात. तर मी जे आपलं कांदा, बटाटा ते सर्व जे आहे ते मस्त मी असं तेलात छान होऊ दिलं आणि त्याच्यानंतर आधीच पोहे भिजत घातलेले होते. तर पोहे टाकून घेतले, हळद वगैरे सर्व मीठ टाकून घेतलं, कोथिंबीर टाकून घेतली, कढीपत्ता आहे छान, तर कढीपत्ता टाकून मस्त पोहे बनवून घेतलेले आहे. तर इथं जो आपला सकाळचा ब्रेकफास्ट आहे तो झालेला आहे. सकाळी थोडी गडबड असते म्हणून रेसिपी काही शूट केली नाही. आणि अशी पण पो आपले जे महाराष्ट्रीयन लोक आहेत त्यांना पोह्याची रेसिपी ए टू झेड सर्वांनाच माहिती असते, म्हणून रेसिपी काही शूट केली नाही. तर सकाळी सकाळी सर्व आवरून झालं आणि सकाळची खूप गडबड असते, तर थोडे आज एक्स्ट्रा कामं होते ते पटापट करून घेतले आणि डायरेक्ट तुम्हाला भेटले मी आता संध्याकाळी, संध्याकाळच्या जेवणासाठी. तर संध्याकाळी आज मी गवार आणलेला होता बघा. तर पण सुकी गवाराची भाजी काही मला करायची नव्हती, म्हटलं काहीतरी वेगळी ग्रेव्हीवाली गवार मला करायचा होता आणि गवारच करायचा होता, कारण की काही दिवसानंतर ना ते भाजी खराब व्हायला लागते, म्हणून जी भाजी आणली आधी ती करून टाकली का फ्रेश फ्रेश मस्त होती. तर इथं छान मी गवार तोडून घेतलेला असा मोठा मोठा आणि त्या पाण्यामध्ये त्याला आधी उकडून थोडं उकडून पण नाही, फक्त गरम पाणी घेतलं आहे, त्यात हळद आणि थोडंसं मी मीठ टाकून घेणार आहे आणि थोडं फक्त एक मिनिट त्याला पाण्यात असं गरम करून घेणार आहे गवाराला. एवढं गरम करून घेणार आहे की ती शेंग अशी फक्त आपली तुटली गेली पाहिजे बोटावरती. तर मी दाखवते तुम्हाला कितपत गवाराला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थ्री फोर कुक केला तरी चालतो, असं पण म्हणू शकता आपल्याला थ्री फोर कुक करायचं आहे. तर तिकडे गवार मी ठेवून दिला पाण्या पाण्यामध्ये आणि थोडा मीडियम गॅस ठेवलेला आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक लसूणाची चटणी लागणार आहे. तर मी त्यासाठी घेतले चार पा पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे आणि यामध्ये चटणी बनवत आहे म्हणून थोडंसं मी यात तिखट घेतलेलं आहे. तर मी छान याला असं ठेचून घेते या आणि यामध्ये थोडं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आणि जसं मी कुटायला लागते ना तसं माझा कॅमेरा डान्स करायला लागतो आणि तो हलतो ना, तर असं व्हिडिओ हलल्यासारखा वाटतो. तर इथं छान अशी बारीक आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे लसूण लसूणाची. तर तोपर्यंत तिकडे आपल्या शेंगा झालेल्या आहे बघा, छान एक उकड आलेली आहे, त्याला फक्त एक उकड आणून घ्यायची आहे आणि बोटाने असे दाबून बघायचं आहे. तर दाबल्यानंतर ना ज्या शेंगा आपली तुटून अशी फक्त वेगळी व्हायला पाहिजे, एकदम पक्की शिजायला नको. जर जास्त शिजली तर मग आपली जी ग्रेव्ही आहे ती खराब होऊ शकते, म्हणून फक्त थोडीशी शिजून घ्यायची. अर्धी कमी शिजली तरी चालते, कमी शिजली तर चालते, पण जास्त शिजवून नको घ्या. तर इथं आपला गवार आता झालेला आहे, बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर मी आता हा बाजूला काढून घेते. एका बाउलमध्ये गवार काढून घेतला मी आणि जी आपण चटणी बनवली आहे लसूणची ते छान अशी गवारला लावून घ्यायची, जेणेकरून जो लसूण आपण ठेचून घेतलेला आहे त्याचबरोबर जे लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे, तर आपण ना गवार जेव्हा टाकलं तेव्हा त्यामध्ये थोडं मीठ टाकलं आणि चटणीत पण थोडं मीठ टाकलं, हे लक्षात म्हणजे जेव्हा आपण ग्रेव्ही बनवू तेव्हा आपल्याला हे लक्षात ठेवून मीठ थोडं टाकायचं आहे. तर मी छान असं त्याला कोटिंग करून दिलेलं आहे आपल्या चटणीची आणि इथं तेल ठेवलेलं आहे. तेलामध्ये छान थोडासा कढीपत्ता, त्याच्याबरोबर थोडीशी राई टाकलेली आहे मी आणि दोन मिरच्या टाकलेल्या आहे. माझ्या मिरच्या ज्या आहेत त्या एकदम फिक्क्या असल्यामुळे मी दोनच घेतल्या. तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट कमी जास्त कसं खातात त्यांनी त्या हिशोबाने तुम्ही इथं मिरची टाकू शकतात. तर आणखी यामध्ये आपल्याला लाल तिखट जे आहे ते टाकायचं आहे, म्हणून मी इथं दोनच मिरच्या घेतल्या आहे, कारण जास्त तिखट नको. माझ्या मिरच्या ज्या आहेत ते एकदम फिक्के आहे. तर त्याच्यानंतर मी कांदा टाकलेला आहे, दोन असे छोटे छोटे कांदे घेतलेले आहे, दोन कांदे टाकलेले आहे. आणि यामध्ये आपल्याला जे आपले छोटे चम्मच असतात बघा, ते मी दोन छोटे चम्मच यामध्ये मी आपलं बेसन टाकलेलं आहे. आणि यामध्ये मी लाल तिखट आणि थोडंसं असं लाल तिखट आणि धना पावडर टाकून घेतलेलं आहे. आणि मी विसरलेच होते कॅमेरा ऑन करायचा, नंतर माझ्या लक्षात आलं. तर इथं मी चवीपुरतं आपल्याला जसं आपण आधी तिखट यूज केलेलं आहे लाल, त्याच्यामुळे इथं तुमच्या अंदाजे थोडंसं लाल तिखट टाकून घ्या आणि धना पावडर टाकून घ्या. बाकी काही जास्त इथं मसाले आपल्याला लागत नाही, जे बेसिक आहे ते. आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची, ते छान परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि आता इथं बेसन टाकल्यानंतर ना असे बबल येतात बघा, तर थोडं बेसन झाल्यानंतर त्यामध्ये ना एक टोमॅटोची प्युरी मी करून घेतलेली आहे. मिक्सरला एक टोमॅटो घेतला आणि छान वाटून घेतलेला आहे. ते टोमॅटो आपल्याला यामध्ये टाकून छान असं आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी झाकण ठेवून छान मस्त त्याला थोडं अधूनमधून परतवते, पण छान त्याला झाकण ठेवून आपल्याला ही टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे अशी की त्याचं तेल असं चारी बाजूने तेल सुटलेलं पाहिजे, म्हणजेच आपली ग्रेव्ही होईल. जर तुम्ही लवकर म्हणजे लवकर करायचा प्रयत्न केला तर जी प्युरी आपली टोमॅटो थोडासा कचवटपणा ग्रेव्हीत राहतो आणि भाजी पूर्ण बिघडून जाते. तर तिकडे मी ठेवलेली आपली ग्रेव्ही होण्यासाठी टोमॅटो छान मी अधूनमधून परतत राहते, चम्मच देत राहते त्याला चमचा. आणि इकडे साईडला जी थोडीफार भांडी राहतात पडलेली ती मी हातासरशी घासून घेते. तर इकडे आपले भांडी वगैरे सर्व थोडंफार आवरणं होईपर्यंत तिकडे आपली ग्रेव्ही तयार होते. तर हे बघा आपले तिकडे सर्व थोडं क्लिनिंग करेपर्यंत इकडे आपली जे टोमॅटो आहे ते छान झालेलं आहे. जे पेस्ट होती ती छान झाली. तर ती पेस्ट छान झाल्यानंतर इथं मी दोन छोटे चम्मच इथं दही टाकलेलं आहे. आणि मेक शुअर की दही आपलं थोडं असं आंबट नसणार, थोडं फिकं, कारण की आपण यात टोमॅटो पण टाकलेला आहे, त्याच्यामुळे एक असा आंबटपणा भाजीला येऊ नये म्हणून दही थोडं फिक्कं टाकायचं, म्हणजे आंबट नस नसायला पाहिजे, थोडंसं कमीच आंबट असलेलं दही तुम्ही वापरा. आणि दही टाकल्यानंतर कंटिन्यू आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे भाजीच्या ग्रेव्हीला, कारण दही टाकल्यानंतर ते फाटू शकते, म्हणून कंटिन्यू फिरवून घ्यायचं थोडं एक काही सेकंद. आणि त्याच्यानंतर जे आपण लावून चटणी लावून गवार ठेवलेला होता बाजूला, तो गवार आपल्याला आता भाजी ग्रेव्हीमध्ये टाकायचा आहे. आणि यामध्ये थोडंसं मी कसुरी मेथी आणि चवीपुरतं थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आणि आता बघा आपली जी चटणी आहे, जो लसूण आपण बनवला होता लसणाची चटणी, तो लसूण कच्चा होता, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ह्या शेंगा टाकल्यानंतर आपल्याला कमीत कमी पाच मिनिट छान असं मीडियम गॅसवरती परतून घ्यायच्या आहे शेंगा, जेणेकरून जो आपला लसूण आहे तो कच्चा राहायला नको. तर छान मी आता काय करते, मस्त ल आपलं लसूण होईपर्यंत पाच मिनिट मी मस्त मीडियम ते लो गॅसवरती झाकण ठेवून याला अधूनमधून परतवते आणि आपलं जी भाजी आहे ते शिजवून घेते, जो लसूण आहे तो शिजवून घेते. तर इथं तुम्ही बघू शकता छान आपल्या जी भाजी आहे तिला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आपलं तेल आता सुटलेलं आहे आणि पाच दहा मिनिट मी छान असं मस्त परतून घेतलं आरामामध्ये लो गॅसवरती आणि बाकीचे कामं त्याचबरोबर करून घेतले. तर इथं आपली जी लसणाची चटणी आहे ती पण छान झालेली असणार. तर आता मी इथं थोडं पाणी टाकत आहे, जास्त पाणी टाकायचं नाही कारण की जास्त अशी पातळ पण ग्रेव्ही ही चा चांगली एवढी लागत नाही, म्हणून थोडंसं मी इथं अंदाजे मी छोटा एक अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकलेला आहे. लक्षात ठेवण्यासारखं एकच आहे या भाजीमध्ये की आपण टोमॅटो पण इथं वापरतो आणि दही पण वापरतो, दोन्ही पण थोडं असं आपल्या ग्रेव्हीला आंबट पण देऊ शकतो, म्हणून एकच छोटंसं टोमॅटो घ्या आणि दोन कांद्याला एक छोटा टोमॅटो घ्यायचा आणि दही जे आहे ते आंबट घेऊ नका, कारण आंबट दह्यामुळे जी भाजी आहे ती थोडी आमखर होऊ शकते. आणि थोडं आंबट असेल तर काय करा, थोडं पाणी आणि थोडं एकच चम्मच दही घ्या, दोन न घेता एकच चम्मच दही घ्या आणि छान असं मस्त मिक्स करून भाजीमध्ये तुम्ही टाकू शकता. नाही आवडलंच तर हे तुम्ही जे दही आहे ते स्किप पण करू शकता. तर मी इथं मस्त कोथिंबीर आणि मीठ टाकून घेतले आहे. आपण यामध्ये जे लाल तिखट आहे ते दोन तीन वेळा यूज केलं म्हणून ते पण तुमच्या चवीनुसार, जसं की तुम्ही जास्त कमी कसे टाकतात त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर इथं छान मी आता मस्त एक उकड काढून घेते. भाजी करून ठेवली आहे आणि मुलींना मला स्पोर्टला घेऊन जायचं आहे म्हणून तिकडनं आल्यानंतर मी मस्त भाजीबरोबर गरमागरम आपले बाजरीचे भाकरे बनवणार आहे. तुम्ही आवडीनुसार चपाती किंवा भाकर, आपली जी ज्वारीची भाकर वगैरे आवडीनुसार काही पण, किंवा साधा भात आपला व्हाईट भात तो पण घेऊ शकता. तर आता मी मुलींना, आज वेदर छान आहे तर आज सायकल घेऊन जाणार मी आणि अदिती अदितीची सायकल घेणार, मी अन्वीला घेणार माझ्या सायकलवरती सीटवरती. तर चला मग मी घेऊन जाते मुलींना स्पोर्टला.
आता मुलींना घेऊन आली मी. पाच ते सहा त्यांचा एका तासाचा स्पोर्ट असतो आणि येण्याजाण्यामध्ये थोडा टाईम लागतो. तितके आता दीदीचे बाबा पण घरी आले ऑफिसमधून आणि मी मस्त म्हटलं आता भाजी झालेली आहे, गरम करू करायला ठेवली भाजी आणि मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त अशी आपली भाजी पण झालेली आहे. बाजरीच्या भाकरी पण मला बाजरीची भाकरी स्पेशली या भाजीबरोबर खूप आवडते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणती पण भाकरी किंवा चपाती किंवा भात याच्याबरोबर खाऊ शकता. तर इथं मस्त आपली भाकरी झालेली आहे गरम गरम आणि आपली भाजी पण झालेली आहे. ते हे बघा, एक दोन तास झालं आहे. मी लवकर मुलींना घेऊन गेली त्याच्यामुळे लवकर भाजी करून ठेवली आणि जी ग्रेव्ही आहे ते जास्त मी अशी पातळ नाही ठेवली आणि जास्त थिक पण नाही ठेवली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, पातळ किंवा जास्त जशी तुम्हाला आवडेल तशी. तर मी आता आधी मस्त देवाला नैवेद्य दाखवून देते आणि नंतर मग आम्ही जेवायला बसतो. आशा करते आजची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला मग परत भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.